मी खूप पॉझिटिव्ह आहे म्हणजे मला सततच पॉझिटिव्ह म्हणजे आता परत एकदा सकारात्मक विचार आपल्याकडे सगळेच जण करत असतात पण दोन तीन गोष्टी माझ्या विचारांच्या बाबतीमध्ये अशा झाल्या की जीवनविद्या मिशन एक संस्था आहे आणि जीवनविद्या फिलॉसॉफी आहे सद्गुरू वामनाव पैंचे आणि ती अतिशय सायंटिफिक प्रॅक्टिकल आणि कमाल आहे आणि रोजच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता आणणं म्हणजे नक्की काय आहे आपल्या मनाची ताकद काय आहे आपल्या विचारांचं सा सामर्थ्य काय आहे तर तो खूप जगण्यातला आचरणात आणण्याजोगा जो परमार्थ आहे ना तो तुम्हाला ना डे टू डे वाट लागते नाही <laughs> मग ती कामातली असू दे पर्सनल लाईफ कारण असे मोठे मोठे प्रश्न मला लोक विचारतात वर्क लाईफ बॅलेन्स वगैरे इथे परत एकदा विचारांची बैठक आहे ना तर, तर ते खूप चांगले विचार मला जीवनविद्या मिशन दिले प्रल्हाद बामनराव पै ज्यांनी खूप सक्सेसफुल करिअर केलं संसार उत्तम केला आणि मग बोले तैसा आले त्याचे वंदावी पावले आणि त्याच्यामुळे ना ते मेंटॉरिंग त्यांचं ते खूप कामी येतं आत्ता आता कॉन्टेंट क्रिएशन इतकं मोठं होण्यामागे तर ती विचारांची बैठक असं मला वाटतं दुसरं ना खूप चांगल्या चांगल्या थोरा मोठ्यांच्या पुस्तकांनी मला खूप मदत केली स्टोरी टेलवरचे ऑडिओ बुक्स जीवनविद्याचं युट्यूब चॅनल कंटिन्युअसली तो व्हिडिओ लावायचे मी म्हणजे छोटीशी खिडकी पण नको त्या वाईट विचारांची इतकी हे व्हायचं कारण माझ्या लक्षात आलं एका पॉइंटला ना आपण आंघोळीत परत एकदा रडतोय किंवा दुःखी होतंय किंवा आपल्याला असं वाटतं आपलं काहीच नाही होऊ शकत आहे तर एरवी आपण बऱ्यापैकी चांगलं राहते आपण आंघोळीत कसं होतंय मग माझ्या लक्षात आलं की आता मी एकटी आहे ना आंघोळीत मग परत मला चांगल्या विचारांची गरज आहे तर तो जो वॉटरप्रूफ स्पीकर मिळतो ना तो मी लावायचंय आणि सद्गुरू मामनराव पैंच एखादं छानसं लेक्चर व्हिडिओ लावून आहे आणि ते कानावरती पडायचं म्हणजे मला मी उसंतच द्यायचे नाही एवढीशी सुद्धा फट नव्हती की ज्याच्यामुळे वाईट विचार आत शिरेल आणि असा लिटरली सकारात्मक विचारांचा मारा करत राहिले खूप चांगला कॉन्टेंट बघितला मी अजिबात फालतू कॉन्टेंट नाही बघितला त्या काळात